सर्वांना नमस्कार. मी तुमची लाडकी नट्टू आणि आज मी आली आहे तुमच्यासमोर की आज माझा रिझल्ट आहे. आज किती तारीख आहे? 11/11/2024.
25.
25, हां, 25. तर मी तुम्हाला माझे मार्क्स सांगते आणि मला 85च्या पुढं, 80च्या जर पुढं जर पडले तर माझी मम्मी मला पिझ्झा खाऊ घालणार आहे. हं? तर मी माझे मार्क्स सांगते. मला इंग्लिशमध्ये आहे 34 बाय 40, हिंदीमध्ये आहे 37 बाय 40 आणि हां, मला मराठीमध्ये आहेत आउट ऑफ. त्याच्यानंतर संस्कृतमध्ये 27 आहेत, तसं सायन्समध्ये 30, 30, 30 बाय 40, SSTमध्ये आहे 25 बाय 40, मॅथ्समध्ये 33 बाय 40, CCSमध्ये 37 बाय 40 आणि माझी टोटल स्ट्रेंथ आहे 263 बाय 320 आणि माझी पर्सेंटेज आहे 82.19 आणि माझा ग्रेड आहे A2. तर मला माझ्या क्लास टीचरची पण रिमार्क चांगली भेटली आहे. माझे क्लास टीचर व अजून काही टीचर्स म्हणले की मैत्रीचं प्रनाऊन्सिएशन किंवा ते प्रनाऊन्सिएशन, कम्युनिकेशन स्किल खूप भारी आहे. फक्त मला कशात 27 बाय 40 संस्कृत आणि SST 25 by 40. SSTमध्ये हे घ्यायला पाहिजे, काय म्हणजे अभ्यास करायला पाहिजे. तसं माझ्या मॅम म्हणल्या, म्हणजे असं संस्कृतच्या मॅम म्हणल्या की मैत्रेयी खूप चांगलं करते, तिचे नोटबुक पण खूप छान आहे. तसं मी माझ्या मम्मी आणि पप्पासोबत आली आहे. तर पप्पा म्हणतात की 30 जर तू टॉपर आली असतीस तर तुला सगळं भेटलं असतं. माझी मम्मी म्हणायला लागली की आता तुला 80च्या पुढं पडले तर तुला पिझ्झा खाऊ घालते.
आणि सर म्हणले ना अँकरिंग मध्ये काहीतरी.
हां, आणि माझे म्हणजे माझं प्रनाऊन्सिएशन व कम्युनिकेशन स्किल खूप चांगलं आहे ना. तर मी स्टेजवर न्यूज हे केले, निवडले होता. तर त्याच्यात माझं म्हणजे सगळ्या टीचरनी म्हणजे असं म्हणत होते की ती तुमच्या क्लासमधली मुलगी आहे, तिनं खूप प्रनाऊन्सिएशन ते हे केलं खूप छान, ती अँकरिंगसाठी जाऊ शकते आणि माझं नाव पण घेतलं आहे त्याच्यात.
गॅदरिंगच्या वेळेस ना?
हां, thank you.
आला तुम्ही?
तर सर्वांना नमस्कार, मी तुमची लाडकी नटू आणि मी आज खायले बर्गर. तर आज माझा रिझल्ट होता आणि मला 82% पडले आहे, म्हणून मला पिझ्झा आहे, बर्गर खाऊ घालत आहे.
कारण पिझ्झा नाही इथं.
हां, इथं पिझ्झा पण नाही आहे, चाट आणि बर्गर आहे त्यामुळे.
दमन खा.
सर्वांना नमस्कार, मी तुमची लाडकी नटू आणि आज 11 तारीख 11/1/2025 माझा रिझल्ट होता आणि मला 82% पडले आहे आणि माझ्या मम्मीने मला बर्गर खाऊ घातला आहे, त्यामुळे कमन की इथं
आता जास्त अभ्यास करण्यासाठी खाऊ घातलंय.
हां, आणि पिझ्झा नाही आहे. पुढच्या वेळेस मला हे पण सगळं भेटणार आहे, त्यामुळे मी जास्त अभ्यास करणार आहे.
जास्त.
आणि तुमच्याकडून मला खूप सारा सपोर्ट द्या. मला म्हणजे स्किल्स कसे वापरायचे हे माझ्या टीप द्या. हं? आणि माझ्या चॅनलला खूप मोठे सबस्क्रायबर्स वाढवा, जेणेकरून मी तुमची लाडकी होईल, खूप लाडकी होईल.
खा खा.